I K S S Y B A सत्र एक मराठी. तीन पॉईंट चार. या जगात वस्ती कशी वाढली? भिल्ली लोककथा. आदिवासी भिल्ल समाजाची एक स्त्री खूप दयाळू होती. ती रोज नदीवर भगर धुवायला जात असे. ती त्यातील अर्धा शेर किंवा शेरभर भगर नदीतल्या माशांना खायला देत असे. ती नदीवर आली की ते मासे तिच्याजवळ येऊन खेळत. ती त्यांचे मुके घेत असे आणि त्यांना म्हणत असे, तुम्ही किती सुंदर दिसता, पण एके दिवशी कोणीतरी तुम्हाला खाईल, ही किती दुःखाची गोष्ट आहे. एके दिवशी त्यांच्यातला एक मोठा मासा तिच्याजवळ आला आणि तिला म्हणाला, तू माझ्या मुलांना अन्न देऊन वाचवलं आहेस, म्हणून तुला एक खास गुपित सांगतो. थोड्याच दिवसात मोठा जलप्रलय होणार आहे आणि त्याच्यात हे सर्व जग बुडणार आहे. म्हणून तू तुझ्या नवऱ्याला पाणी शिरणार नाही अशी एक पेटी बनवायला सांग. तिच्यात पाच वर्ष पुरतील इतक्या जीवनावश्यक वस्तू भर. तू तुझ्या नवऱ्याबरोबर तिच्यात बस आणि पेटी लावून घ्या, तुम्ही वाचाल. मग त्यांनी तशी पेटी बनवली. ती स्त्री आणि तिचा नवरा त्या पेटीत बसले. त्या पेटीत त्यांनी पाच वर्ष पुरतील इतक्या जीवनावश्यक वस्तू भरल्या. एके दिवशी मोठा जलप्रलय झाला आणि पृथ्वीवरचं सर्व काही बुडालं. पण ती पेटी पाण्यावर तरंगू लागली. तिच्यात तो भिल्ल आणि त्याची पत्नी जिवंत होते. ज्यावेळी जलप्रलय थांबला त्यावेळी ती पेटी एका खडकावर अडकली. सर्व देव जलप्रलयाची करामत पाहण्यासाठी पृथ्वीवर आले. त्यांनी ती पेटी त्यांना ती पेटी दिसली. प्रथम त्यांना तो एक दगड आहे असं वाटलं, पण नीट पाहिल्यावर ती एक पेटी आहे असं त्यांना आढळलं. त्यांनी ती पेटी उघडली. तिच्यात त्यांना दोन माणसं आढळली. त्यांना त्यांची दया आली आणि त्यांनी त्यांना जमीन दाखवली. देव त्यांना म्हणाले, ज्यावेळी तुम्ही या जमिनीवर राहायला जाल त्यावेळी ती जमीन विस्तारत जाईल. मग तुम्ही या जमिनीवर सुखाने राहा, असं सांगून देव स्वर्गात परतले. ती स्त्री आणि तो भिल्ल पुरुष जमिनीवर आले. त्यावेळी पाणी सरकत गेलं आणि जमीन विस्तारत गेली. त्यांनी त्या जमिनीत धान्य पेरलं आणि पीक घेतलं. त्यांना पुष्कळ मुलं झाली आणि त्यानंतर या जगाची वस्ती वाढली. चामूलाल राठवा यांच्या देहवाली साहित्य या पुस्तकातून ही कथा घेतलेली आहे.